बांबोरी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व नारी शक्तीचा सन्मान जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज दिनांक 14 मार्च रोजी सकाळी 10 वाजता या प्रसंगी करण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम, अनुसूचित जाती वस्तीमध्ये पेव्हर ब्लॉक, अंगणवाडी रंगकाम शाळा, अंगणवाडी रंगकाम, 2 घंटा गाडी, जावाईनगरमध्ये गटारींचे भूमिपूजन, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटक व्यक्तींच्या विकास योजनेअंतर्गत समाज मंदिर, बौद्ध विहार बांधकाम, रमाई व शबरी योजनेअंतर्गत 75 घरकुलांचे वाटप, नवीन ग्रामपंचायत बांधकाम, तलाठी कार्यालय बांधकाम, ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत गावात हायमास्ट लॅम्प, सोलर light, 15व्या वित्त योजनेच्या अंतर्गत विलासनगर येथे भूमिपूजन या विविध विकास कामांचे भूमिपूजन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज बांबोरी गावात करण्यात आले. यावेळी महिला वर्गांचा देखील सन्मान मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. बांबोरी गावाचे सरपंच सचिन बिराडे यांच्या माध्यमातून गावात नेहमीच सामाजिक उपक्रम राबविले जात असतात. गावाचा कायापालट करण्यासाठी ते नेहमीच कटिबद्ध असून आज बांबोरी गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले असून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी गावात विकास कामे आणली असून आज या विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, बांबोरीचे सरपंच सचिन बिराडे, उपसरपंच तुळसाबाई नन्नवरे, तालुका प्रमुख DO Patil, माजी सभापती रवींद्र नन्नवरे, मुकुंद नन्नवरे, सचिन पवार, ग्रामसेवक आरे देवरे, ग्रामपंचायत सदस्य आशाबाई नन्नवरे, सामाजिक कार्यकर्ते भिकन नन्नवरे, शोभाताई साळुंके, मंजुळाबाई नन्नवरे, रेखाबाई कोळी, कुसुम नन्नवरे, जगदीश नन्नवरे, हिरामन नन्नवरे, संदीप सपकाळे, माजी सभापती रवींद्र नन्नवरे, माजी सरपंच गोपाल नन्नवरे, ईश्वर नन्नवरे, राकेश नन्नवरे, शांताराम नन्नवरे, अनिल नन्नवरे, धरणगाव तालुक्यातील सर्व सरपंच यांच्यासह महिला व मोठ्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन व प्रास्ताविक उपशिक्षक रवींद्र सोनवणे यांनी केले, तर आभार बांबोरीचे सरपंच सचिन बिराडे यांनी मानले. यावेळी धरणगाव तालुक्यातील सर्व सरपंच यांच्यासह महिला व मोठ्या संख्येने कार्यकर्ते, बचत गट, अंगणवाडी सेविका, शिक्षक, युवक, युवती, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलं.
बांबोरी गावामध्ये आज जवळपास 1 कोटीच्या वरती कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक असतील, स्मशानभूमी असेल किंवा या ठिकाणी सामाजिक सभागृह असेल, ग्रामपंचायतचं ऑफिस असेल, या ठिकाणी त्याचं भूमिपूजन करण्यात आलं आणि आज त्या कामांना प्रारंभसुद्धा करण्यात येतो आहे.
महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री जळगाव माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून, मार्गदर्शनातून आज बांबोरी गावामध्ये विविध कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण, तसेच ज्या महिला गावासाठी, ज्या महिला गावाच्या विकासासाठी तत्पर असतात त्या महिलांचा एक सन्मान व्हावा म्हणून नागरी सोहळा आणि सत्कार कार्यक्रम आज पालकमंत्री साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचं आमच्या गावासाठी एक अंगणवाडीची मागणी होती, त्या अंगणवाडीचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. गावामध्ये स्वच्छता व आरोग्य चांगलं राहावे यासाठी ई घंटागाडी जी पूर्ण प्रदूषणमुक्त असेल आणि इलेक्ट्रिक घंटागाडी ही गावामध्ये कचरा संकलनासाठी, ओला कचरा सुका कचरा संकलन करण्यासाठी गावामध्ये सुरू राहील. त्याचं उद्घाटन पण आज माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर गावामध्ये गटारी असतील, पेवर ब्लॉकचे कामं असतील, पाणीपुरवठ्याचे कामं असतील, शाळेचे रंगकाम असतील, अंगणवाडी सेविकांचे असेल, ग्रामपंचायत कार्यालयाचं भूमिपूजन असेल, तलाठी कार्यालयाचं भूमिपूजन असेल, असे विविध 1 कोटीच्या पेक्षा जास्त किमतीचे कामं आणि 75 घरकुल असतील, शबरी आणि रमाई आवास आणि मोदी आवास योजनेअंतर्गत 75 घरकुलांचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि अशा प्रकारे तालुक्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेब, माननीय प्रताप भाऊ यांच्या मार्गदर्शनात बांबोरी हे गाव विकासाच्या मार्गावर जात आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.